News 1 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. बीड जिल्ह्यात सध्या मोठ्या दुष्काळाचा सामना नागरिकांना करावा लागत आहे. पाण्यासाठी भटकंती करण्याची वेळ नागरिकांवर आली असून स्वराज्य शक्ती सेनेच्या करुणा मुंडे यांनी पाण्याच्या टँकरची व्यवस्था केली आहे. अनेक ठिकाणी त्यांनी मोफत टँकर दिले आहेत, त्याबद्दल त्यांचे जनतेतून आभार मानले जात आहेत. केज, अंबाजोगाई, धारूर, बीड, गेवराई, वडवणी या तालुक्यात दुष्काळाची अधिकच दाहकता आहे. या तालुक्यातील गावांमध्ये पाण्यासाठी नागरिकांचे हाल होऊ नयेत म्हणून स्वराज्य शक्ती सेनेच्या करुणा मुंडे यांनी मोफत पाण्याचे टँकर दिले आहेत. भर उन्हात हंडाभर पाण्यासाठी महिलांना भटकंती करण्याची वेळ येत असताना शासनाकडून अद्यापही अनेक गावात टँकर सुरू झालेले नाहीत. मात्र करुणा मुंडे यांनी मोफत टँकर दिल्यामुळे त्यांचे सर्वत्र आभार मानले जात आहे.
करुणाताई, तुमचे खूप खूप आभार आम्हाला पाणी आणल्याबद्दल.
आज आदिवासी भागात पाण्याची खूप टंचाई होती, त्याच्यामुळं करुणाताई मुंडे यांना फोन केल्याच्या नंतर त्यांनी पाण्याची सोय करून सर्व लोकांची ताण भागवली आहे आणि त्याच्यामुळं 2 मिनटं आमच्या अक्का बोलते. स्टॉप केलं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.